मनसेच्या माजी पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी काही दिवसांपूर्वी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. त्याबद्दल पहिल्यांदाच मनसेचे उपजिल्हाध्यक्ष सचिन गायकवाड यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पक्ष सोडून आपल्या पायावर धोंडा मारून घेऊ नका असा संदेश देखील त्यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे.
ज्यावेळेस कळलं की ते पक्ष सोडण्याच्या ह्यात आहेत, मनस्थितीमध्ये आहेत, जवळजवळ महिना 15 दिवसापासून त्यांचं चाललेलं. स्वतः मी वैभव खेडेकरांच्या कानावर देखील घातलं आणि स्वतः वैभव खेडेकर साहेब येऊनसुद्धा त्यांचे मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केले. त्यावेळेस त्यांनी आम्हाला शब्द दिले की आम्ही कुठेही जात नाही तुम्हाला सोडून. आणि अचानक कालच असं आम्हाला शॉक बसलं की आमचे 4 कार्यकर्ते आणि 2 पदाधिकारी पक्ष सोडून भाजपमध्ये विलीन झाले. आणि ज्याचं काय, कारण मी काल त्यानंतर माझं वैभव खेडेकरांशी बोलणं झाल्यावर मला बोलले तिथं त्यांची नाराजगी योग्य पद्धतीने काय आहे त्याचा जरा अभ्यास कर, आपण स्वतः राजसाहेबांपर्यंत हा विषय घेऊन जाऊ.
मनसेमध्ये गट तट आहेत का सध्या?
दापोलीमध्ये कोणत्याही प्रकारचा गटतट नाही. मी उपजिल्हाध्यक्ष आहे म्हणून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 9 तालुक्यामध्ये थोडी नाराजगी आहे. ती कशाबद्दल नाराजगी आहे, काय नाराजगी आहे, येत्या 30 तारखेला आमचे नेते येतील त्यांच्यासमोर आम्ही मांडू.
सचिन गायकवाड देखील भाजपामध्ये जाणार आहेत अशी दापोलीमध्ये चर्चा आहे. यावरही सचिन गायकवाड यांनी उत्तर दिलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण स्थापन व्हायच्या आधी मी राजसमर्थ म्हणून मी काम करत होतो. शिवसेनेमध्ये विद्यार्थी सेनेत राजसाहेब असताना त्यावेळेस मी देखील काम करत होतो. त्या दिवसापासून ते आजपर्यंत मी सन्मान्य राजसाहेब ठाकरेंसोबत आहे आणि मी राजसाहेब ठाकरेंच्या काम करत असताना मी आज राजसाहेबांच्या व मनसेच्या पक्षामुळे आज लोकांसमोर आहे आणि मी हा पक्ष व राजसाहेब यांना सोडून कुठेही जाणार नाही. आणि जे स्वप्न बघतायत की सचिन गायकवाड मनसे सोडून आमच्याकडे येईल, तर हे स्वप्न त्यांची स्वप्नच राहतील, कारण सचिन गायकवाड कुठेही जाणार नाही. आता सचिन गायकवाड कुठे जात नाही म्हणून ते पायामुळे कापण्याची कामं चालू आहेत. मी महाराष्ट्राच्या तमाम कार्यकर्त्यांना विनंती करतो की मी उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचा उपजिल्हाध्यक्ष आहे, तसंच माझ्या तालुक्यातील दापोली तालुक्यातील व दापोली शहरातील सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, सन्मान्य राजसाहेबांच्या विचारावर तुम्ही विश्वास ठेवा. पुढील दिवस आपलेच आहेत, तेव्हा कुठेही कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका व कोणताही निर्णय घेऊन, चुकीचा निर्णय घेऊन आपल्या पायावर दगड मारून घेऊ नका. हे मला तुम्हाला सर्वांना आदेश आहे आणि म्हणजे संदेश आहे.